नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
सख्या भावावर झाडली छऱ्याच्या बंदुकीतून गोळी. कोल्हापूर जिल्ह्यातील गडहिंग्लजमधील घटना. भडगाव तालुका गडहिंग्लज इथं शेतजमिनीच्या वादातून आज एकानं छऱ्याच्या बंदुकीतून सख्या थोरल्या भावावर गोळीबार केला. त्यात सुरेश कल्लाप्पा हेबाळे जखमी झाले. त्यांच्या घराजवळ दुपारी साडेबाराच्या सुमारास हा प्रकार घडला. या प्रकरणी त्यांचा लहान भाऊ व संशयित चंद्रकांत कल्लाप्पा हेबाळे यांच्या विरोधात पोलिसांनी गोळीबाराचा गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबतची पोलिसांनी दिलेली माहिती अशी, सुरेश व चंद्रकांत यांच्या शेतीचा वाद आहे. सुरेश हा दुसऱ्याच्या शेतात सोयाबीन कापायला गेला होता. दुपारी साडेबाराच्या सुमारास तो घरी पाणी पिण्यासाठी आला. ती संधी साधून रागाच्या भरात चंद्रकांतने छरा घराच्या छतावरून छऱ्याच्या बंदुकीतून त्याच्या पाठीत गोळी घातली. त्यात सुरेश जखमी झाले. त्यांना येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केलं होतं. दरम्यान चंद्रकांत पशुवैद्यकाचा व्यवसाय करतो, तर सुरेश शेतीसह गौंडीवर कामावर जातात. सामानगड रस्त्यावरील शेतात त्यांचं घर आहे. भाऊबंदकीतून पाठीमागून मोठ्या भावावर गोळी झाडल्याच्या घटनेनं गावासह पंचक्रोशीत खळबळ उडाली आहे. उपजिल्हा रुग्णालयातून वर्दी आल्यानंतर पोलिसांनी प्रत्यक्ष जखमीची फिर्याद घेतली.